माणसा जतलन सार शेताव शेताव आम.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज सकाळी चाललो आम्ही शेतावर, म्हणजे आजपासून कालपासून आवणी घेतले आमचे. तर काल मला जाया भेटला नाही, रिक्षावर गेलतो. तर आज चालल्यावर बाबांना ती माणसं पुढं गेल्या, मी आणि आई. बघ आई कापर राहून मागे रंजा आहे, आम्ही तिघा जण मागे आहो. तर चाललो आम्ही पलाटावर आवणीला. बघू दाखवतो आमचा पलाट किती लांब आहे इथून, म्हणजे डायरेक्ट संध्याकाळचे द्यायला लागते तिकडे जेवायचं. तर आता चाललो, बघू केवढी मजा येते. चला भेटू आता पलाटावर आपण. एक नंबर आला का ग शाळेला? तर नाही ना, आज आमच्या पाठी हवाही यायला लागलाय ती. रंजाची मजा आहे, तवा ती शाळेत जाते रोज.
कपडं पण कपडं छत्री दप्तर
कपडं पण भेटलं ना. आता मम्मीच काय आणलं पलाटावशी काय घेणे?
बिलकडा.
बेलकडा भाजीला शाळा शिंगरत दे तुला ना काय. रंजानी बघ काय धरलाय, <laughs> बेलकड खेकडा. हे किसको खाएगा क्या तू? हो चल. समोर तो डोंगर दिसतोय ना, त्याच्या ते बाजून आमचा पलाट आहे. तर अजून आम्ही अर्धे झाले, अजून तर पंधरा वीस मिनिटं लागतील आम्हाला डोंगर चढून ते बाजून पलाट. जाम लांब आहे, डेंजर आहे रंजा. शिंगरा बघ त्याचा कवरा मोठा आहे बघ बाबा बाबा. खेकडा धरायला लागलाय तर नाही बघ कसा आहे बघ. हो हो रंजानी धरला, दाखव रंजा दाखव. खायची तर नाही, खतरनाक गेम. बघ एवढा मोठा आहे शिंगडा पण. चिंबोरी धरली. आता पोचलो आम्ही बोरीच्या मालटी. हा बोरीचा मालटी पावसाळी, हे बोर पावसाळचा नजारा. हे बघ कवरे वरती आलो आणि तिकडे तो आता पोचलो. पाच मिनिटां उतरू खाली. इथून आता खाली उतरायचं आहे. आई ना रंजा झाले पुरं. हे बघ इथून आता खाली उतरायचं आहे डायरेक्ट. चाललो आम्ही इथून खाली, पलाट आहे आमचा. तर आता पोचलो आम्ही शेतावर. हे बाई आमचे पडाल, पडाल म्हणजे घर.
मनीषाला
ही बघ रंजाची मैत्रीण. तो आमचा शेतावरचा घर असा आहे. इथं माची आहे झोपायला. इथं जेवण धुवाचा कालोख दिसेल अख्खा मोठा आहे पीठ.
पिशवीन ठेवायचं तुझी खेकडी.
चला आता शेतावर जातो. शेत म्हणजे इथं भात खणताना ती दाखवतो. चला भात लावलाय खणाय मूठ बांधल्यामुळे असं मूठ बांध असं बांधायला लागते.
मोठं पाट्या ती तो गावचल.
तर मी पण खणीन आता, पण तिकडे थोडा नांगर धरायचा आहे त्या दाखवतो. चला
आता आमच्या भात खणाय लागतंय, सगळा करायला लागतंय.
नांगर बाबा लागले बेनणी कराय. शेताची कोटाची गवत बिवत झाले असेल तो. मी चाललो आता खणायला, भात खणाय. चिखल बनवायला लावलं याचा. तोपर्यंत आम्ही भात खणतो. चला दाखवतो कसा खणतो मी. मला पण येते सगळं, असं नको समजू काय नाही सगळं येते. चला या बा असं खणायला लागते का दोन्ही हाताची खणतो मी,
दोन हात लागतं,
दोन पाय
दोन पाय ना खायला एक हात लागत.
काय झाले.
आणू ना ठेवत नाही ना माझा.
भाऊ जसे दोघांना ठेवला आणि लागेन कोल्हा
मस्त काढून बिडून ठेवला.
काय राहते माहिती नाही.
शनिवार आहे असा.
हम्म. इथं काय सुट्टी केली असती का आज रविवार आहे?
हाय, मी घरात जातच नाही. मी घरी
असं झोडपायला लागतं ना, असा घ्यायचा, असा बांधायचा त्याला, ठोस खाली लोटला का झाला मूठ मूठ झाला बांधला बघ, सगळा येते आपल्याला. मोगरा खणून टाकले मूठ, रास पण आवरा राहिले खणायचा. जाम मच्छर चावते. कसा अवतार झाले बघ. असा काम होतं येत होता मागच्या जेवायला म्हणे का मागल्या तर हात पाय धुवायला चालले हो पहिला धावायला लागले बघ. रंजा काय का जेवला का जेवला का आवायला जो खणलाय ना भात तर आवायचा आहे.
पाय धुवायला
चिखोल केलाय मस्त, तर आवायचा आहे. चला जेवून झाला, झोपून झाला, आराम झाला. तर मूठ घेऊन खाली शेतान जायचं आहे आवायला. स्वप्नीली लावलाय बारा बांधाय, बाबांनी पण बारा बांधायला लावलाय. मी डायरेक्ट घुसली ना फांद्या मारीन आता. चला असं मुठांचं बारा बांधतं ना हे बा असं होते.
वाटत करा मी आता होईल रडत ते गहू होते.
मी नाही का जास्त मग.
हो थकलो. हे भाई अर्धा शेत राहिलाय कालचा. नंतर याच्या कडून कडून बसलाय कालचा. नाही काय ते का मोठ चल. अरे कंचा बरं घेता अंदर आई सामोट फेक दे. हा लगेच आणि वग ठेवला बघ माझा. तो यो वग लावलाय आम्ही. वग याला सांगतो ना वग. एक शेतान दोन, अर्धा अर्धा. अजून यो ऐकायला की शेत पुरावल. तर आराम करायला लावलाय. आई पण इथं बसलाय. जाम थकलो. यो लावला का एक शेत पुरावल. चाय शेतावाचा चाय, काला चा. हे बघ काला चा शेतावाचा मस्त पेतो आता. हे बघ आवडा राहिले.
ते थैलीन हंडीचं बटर.
हा शेत झाला आमचा पुरा एक झाले, आता सुट्टीच झाली आमची.
आरामशीर यायला लागला तुला.
चला अजून दीड शेत लागला आज, उद्या किती लागते दोन तीन.
कोण?
आता चाललो घरा, वाजलं सहा. आई न मी आणि आमचे कामवालते दादासा. जाम मजा आली. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता वाजले सहा, घरात आता आता सात वाजतील, एक तास लागते जायला, लांब आहे ना. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अजून आवणी आहे, आवणीचा ब्लॉग येतील आता.